मित्रांनो, चला तर आजचे संध्याकाळचे बाजारभाव जाणून घेऊयात. आज तारीख झालेली आहे 23 जुलै 2024. टाईम होत आहे संध्याकाळचे 6:45 वाजत आहेत. नमस्कार काका, काय आणलं होतं आज?
कुठे?
काय भाव गेली?
18.5.
कोणती व्हेरायटी काका?
हे
मायकोट्रा, सेंट, डॉलर, विरो.
नाही, युरो. हां,
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
2200.
2200. ठीक आहे, ओके.
2200.
आणि कमीत कमी?
कमीत कमी 15 पासून.
ठीक आहे, धन्यवाद काका. दादा नमस्कार, काय आणलं होतं आज?
कोबी आणलो.
काय भाव गेली दादा?
2500.
एक मिनिट, यांची चांगली गेली.
हा,
25.
25 घे. हा, 2500 ही ना.
हां, 2500. कोणती व्हेरायटी दादा?
डॉलर आहे.
डॉलर ना? थोडं माल बघू का?
माल.
ठीक आहे, अच्छा. ही 2500 गेलेले मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, डॉलर व्हेरायटी. याच्यावरती नाही ना भाव?
नाही नाही नाही.
ठीक आहे, धन्यवाद दादा. 2000 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा बारीक माल आहे, नवतेज मिरची पाहू शकता, 2000 रुपये क्विंटल. मिरचीची आवक पाहू शकता, एक गेलेले 2400 रुपये क्विंटल अशा प्रकारची मिरची आहे, बारीक, 2400 रुपये क्विंटल. दादा ही काय भाव गेली?
3100.
3100 का? 3100, 4600.
बोलो 15 1 16 आहे, 17 आहे,
जास्तीत जास्तीचे बाजार घ्या.
17 18 आहे, 18 आहे, 19, 2000.
प्रकारचा माल आहे,
ए 2000 एक मार दो.
6000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा जाड जाड व्यवहार. किती गेला? 6000 ना? 6000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल मित्रांनो. एक मिनिट, व्हेरायटी माहिती आहे का? 7005 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा घेवडा आहे, पाहू शकता, 7005 रुपये क्विंटल.
72, 73, 74, 5, 7500, 5, 10, साडे 76, 5, 7700, 7700 रुपये, 7700 जे 54.
बोलो भैया. मेरे को नहीं उतनी भाई, पाच जाके देख 14 में. युट्यूबवर टाकतो. नाव सांग.
कोणती व्हेरायटी होईल?
71.5, 72, 73, 74, 75, 76, 76, 5, 10, 15, 76, 20, 25, 30, 76, 35, 77.
8500 ना? 8500 रुपये क्विंटल. नाही, काही गरज नाही. मित्रांनो, वालची आवक पाहू शकता आज मार्केटमध्ये. 4500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता 4500. मित्रांनो, आजचे अद्रकचे बाजारभाव झालेले आहेत 10,000पासून ते 11,000पर्यंत क्विंटल. चांगल्या मालाचे बाजारभाव 10,000 ते 11,000 रुपये क्विंटल. तर अशा प्रकारची मेथी आहे, जुडी लहान आहे, 300-400 ग्राम, 320 रुपये शेकडा, 320 रुपये शेकडा. तर 640 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी आहे, पाहू शकता. अर्धा किलोपर्यंत जुडी आहे, 640 रुपये शेकडा. अशा 1 किलोपर्यंत जुडी आहे, ही गेलेली 1200 रुपये शेकडा, 1200 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी आहे, ही गेलेली 2400 रुपये शेकडा, 1 किलो प्लस जुडी आहे, 2400 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची वाढलेली शेपू आहे दादांना आणलेली, ही गेलेली 3.5 रुपये जुडी, 3.5 ना. कोणाला शेपू आणायची आहे तर अशी एवढी मोठी वाढलेली शेपू आणू नका, तुमची कमी भाव जाऊ शकते. 3.5 रुपये जुडी गेले, 350 रुपये शेकडा.
नसेल द्यायची कॅन्सल करा, गाडी टाक.
मित्रांनो, अशा प्रकारची शेपू आहे, पाहू शकता. हे गेलेले 800 रुपये शेकडा, 800 रुपये शेकडा. वली झालेली आहे मित्रांनो, त्याच्यामुळे कमी भाव लागला. मित्रांनो, अशा प्रकारची 2205 रुपये शेकडा सुकलेली आहे, पाहू शकता. जोडी 1 किलोपर्यंत आहे.
नाही.
2205. तुमची आहे का?
कोणाकडे लेबल?
ते काय त्यांच्याकडे आहे ना. सुकलेले मला 2205 रुपये शेकडा.
ए अरे कुठे गेले रे?
मित्रांनो, अशा प्रकारची लहान जोडी आहे, अर्धा किलोपर्यंत जोडी आहे. ही गेली 1100 रुपये शेकडा. चायना कोथिंबीर इथे 400 ग्रॅम आहे डायरेक्ट, 1100 रुपये शेकडा. मालव 2235 रुपये शेकडा, 1 किलो प्लस जुडी आहे. मालव कोथिंबीर, चायना कोथिंबीर 2235. आज डाऊन आहे बाजार. अशा प्रकारची चायना कोथिंबीर मित्रांनो, रामशेज व्हेरायटी 3100 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी आहे. जाय भाऊ, तू कुठून रस्ता काढतोय तू? मित्रांनो, अशा प्रकारची कथरी कोथिंबीर आहे, पाहू शकता. ही गेले 2500 रुपये शेकडा, 2500 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी आहे.